काम होता ही नहीं है ना भाई. आदमी बार बार बी एम सी में जाएगा, कंप्लेंट करेगा, जो यहाँ का स्थानिक नेता है उसके पास जाके कंप्लेंट करेगा. अभी आपको मैं अंदर घुमा के लेके आऊँगा, आप देखो कैसे किस परिस्थिति में लोग रहते हैं, वो देखो ना आप जाके.
चलो जाते आपण.
चलो आओ देखो, अंदर घुसेंगे तो मालूम पड़ेगा ना तुमको.
हे काका आपल्याला इथल्या लोकलच्या समस्या अ, समस्या ज्या आहेत त्या सगळ्या समस्या आपल्याला सांगतायत.
आता तुम्ही हां
आपण त्यांच्या सोबत जाऊ आणि काय त्यांचे इथले प्रश्न आहेत ते काही प्रश्न आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. इकडं बीएमसी काम नाही करत का?
येते, आज रविवार सुट्टी आहे, आज रविवार सुट्टी आहे. आता लोकांची बघा ना परिस्थिती काय झालेली आहे. आता ही पोरं खेळतात, यांना आजार तर होणारच ना साहेब. ह्यांना आजार होतील की नाही होतील?
अगर मतलब
ते आजाराचं साम्राज्य होणार आहे काही दिवसांना. लोकांना चांगल्या सुविधा मिळणार नाही आणि लोक सुविधा म्हणजे वंचित आहात. हे सगळे वंचित राहिलेले लोक आहेत साहेब. हे सकाळी उठणार, खड्डा करणार, पाणी पिणार लोक आहेत. हा, हे सकाळी निघून गेले आपल्या बाळ पोराबाळांसाठी, तर त्यांच्यासाठी काही मूलभूत हक्काच्या सुविधा व्यवस्था.
तुम्हाला असं वाटतं का की तुमचे प्रश्न कोणी राजकारणी सोडवतील? जसं तुम्ही म्हणताय की मशालीला तुम्ही मतदान करणार.
आता जो पार्टी सध्याची पार्टी जिंकून येईल तर त्यांनी माझा माझी नम्र विनंती आहे त्यांना का त्यांनी इथं जातीने लक्ष घालावं आणि ह्या ज्या मूलभूत स ज्या समस्या आहेत त्या सोडून द्यावेत.
भायखळ्याच्या या वस्तीमध्ये फिरून आपण इथल्या समस्या जाणून घेतोय, या लोकांचे मुद्दे काय जाणून घेतोय आणि त्याच माध्यमातून या विधानसभा निवडणुकीचं सध्या वातावरण काय चाललंय, लोकांचे प्रश्न काय आहेत बोलूयात. काय चाललंय वातावरण इकडे? निवडणूक कशी चालली है?
बोल, बात करो बाबा, बोल, बोलो बोलो.
अरे ऐसा मत करो, आप बोलो क्या चल रहा है इधर, आपकी समस्या है क्या?
चल रहा, अच्छा चल रहा है, जो भी चल रहा है अच्छा चल रहा है. अभी आगे क्या चलने का और चलते हैं, अच्छा ही चलेगा.
कौन है इधर उम्मीदवार, किसको वोट करोगे?
हम तो, तो देंगे, मसाल को देंगे.
मशाल को वोट करेंगे, क्यों?
मसाल ही आएगा इधर बोले तो उसकी जो है, उसका ही जोर ज़्यादा दिख रहा है.
ठीक है ठीक है. अ, ये और एक भाई भी हमारे साथ, भाई यहाँ पे अत्तर बेच रहे हैं. अ, कैसा चल रहा है आपका कारोबार वगैरह, अच्छा चल रहा है?
कारोबार तो अभी बहुत ठंडा है.
लोग बोल रहे हैं महंगाई बढ़ रही है वगैरह वगैरह, आप तो रोज मतलब देखते हो,
महंगाई बोलो तो महंगाई तो आसमान छू रही है. अब महंगाई ऐसी है कि एक तो एजुकेशन इतना महंगा है, कमाई उतनी है ही नहीं. अब आदमी यहाँ से कमा के एजुकेशन में डालेगा कि घर के खर्चे में डालेगा?
मतलब आपको आपके बच्चों के लिए आप सोच रहे हो, उनके एजुकेशन के हिसाब से आपको आ, कुछ जरूरत है.
जाहिर सी बात है ना, अभी मेरी उम्र मेरा तो सोचने की नहीं है, बच्चों का फ्यूचर ही सोचने की है. तो आदमी अभी आज की तारीख में अपने बच्चों का ही फ्यूचर देखेगा.
तो अब एजुकेशन इतना महंगा है कि एक आदमी अगर जिसकी पंद्रह हज़ार रुपया पगार है तो अब वो सोचो घर का भाड़ा क्या देगा, बच्चों की फीस कहाँ से भरेगा, लाइट का बिल कहाँ से भरेगा, फिर वो अपनी ट्रैवलिंग का खर्चा कैसा निकालेगा।
अभी सरकार तो बोल रही है कि वो लड़कियों के लिए एजुकेशन फ्री कर रहे हैं.
सरकार तो बहुत कुछ बोलती है, लेकिन अभी तक के तो हम इतनी उम्र हो गई, इतनी उम्र में तो अभी तक कुछ देखे नहीं कुछ फ्री होते हुए.
नहीं, अभी जो एकनाथ शिंदे जी के नेतृत्व में जो Mahayuti की सरकार है, वो बोल रहे हैं कि हम एजुकेशन फ्री कर रहे हैं, विकास कर रहे हैं, रास्ते कर रहे हैं. आप क्या सोच रहे हो? आपके तरफ उनकी कोई चीज पहुंची है?
नहीं, हमारे तक के तो कोई चीज़ नहीं पहुंची.
तो लाड़की बहन के बारे में सुना है आपने?
लाड़की बहन के बारे में सुना है और हम कई लोगों का सुना भी है, पैसा आया भी है, कई लोगों को नहीं भी आया हुआ है, ऐसा सुनने में आया है, लेकिन हमारे को भी नहीं आया.
यहाँ पे दो उम्मीदवार है, एक एम I am के भी है, एकनाथ शिंदे जी की तरफ से यहाँ पे यामिनी जाधव वो लड़ रही है, दूसरी तरफ Uddhav Thackeray जी की तरफ से जो मनोज जामसुतकर है वो लड़ रहे हैं और एक एम I am K candidate है. आप किसके साथ रहोगे, क्या लगता है?
मशाल के साथ में, क्योंकि वो उनको काम करके देते हैं ना.
मशाल के साथ क्यों?
अभी हम लोग के मोहल्ले में कुछ भी ऐसा काम रहता है, अभी दूसरी पार्टी के हम लोग जाके वर्कर लोग को बोलते हैं तो कोई केयर नहीं करता है. अभी जैसा अभी हमारे जो अपने मशाल वाले हैं उनको हम जाके बोलते हैं तो वो आते हैं, देखते हैं क्या प्रॉब्लम है, क्या है, पानी का है, गटर का है, क्या चीज़ का प्रॉब्लम है, वो आके देखते, सॉल्व करते हैं उसको. तो वो हिसाब से अभी हम लोग का जो काम करके देगा तो जाहिर सी बात है कि हम तो उसी को वोट देंगे फिर.
भाई कहाँ से हो आप?
हम लोग राजस्थान से हैं।
राजस्थान से. यहाँ पे कब से हो?
यहाँ पे तो हो गया तीस साल।
क्या राजनीति देख रहे हो इधर की कुछ?
हाँ हाँ, देख रहे हैं।
कौन है, किसका सरकार इधर? अभी अभी इधर एकनाथ शिंदे का जो Mahayuti है, भाजपा वाले, उनका सरकार है. आपको क्या लगता है किसके आनी चाहिए फिर?
अरे यार, कांग्रेस आना चाहिए।
काँग्रेस आना चाहिए, क्यों?
अरे बहुत महंगाई हो गया।
महंगाई बहुत हो गई. हा प्रश्न आपल्याला वारंवार लोकांच्या तोंडातून ऐकायला मिळतोय की ते म्हणतायत महागाई खूप वाढली आहे. जसं कौन सी चीजों में आपको लग रहा है कि महंगाई बढ़ रही है?
सब चीज़ों में तो बढ़ रहा है। कोई चीज़ है, तेल है, सब चीज़ है।
धंधा कितना होता है आपका दिन भर में?
धंधा तो कुछ नहीं होता है, सौ पाँच छः सौ रुपये कमा पाते हैं हम लोग।
पाच छह सौ रुपये दिन का.
हाँ बस।
तर आपल्याला हे काही मूलभूत प्रश्न जे आहेत महागाईसारखे ते सुद्धा आपल्याला इथं ऐकायला मिळत आहेत. काही लोक अजून आहेत, आपण अजून त्यांच्याकडून त्यांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न करू. यहाँ पे एक अंकल है, बुजुर्ग दिख रहे हैं, यहाँ पे आप कब से रह रहे हो अंकल?
मैं सेवेंटी एज एज है मेरा.
हाँ
हाँ, मैं यहाँ ही रहने वाला हूँ. बोले.
ठीक है ठीक है. यहाँ पे क्या मुद्दे हैं आपके, मसले, आपके सवाल क्या है इस इस एरिया में?
भाई साहब, मुद्दे तो बहुत बड़े बड़े भी है और छोटे छोटे भी है. हर आदमी पर हर आदमी हर आदमी परेशान है.
सब सब बताओ, बहुत टाइम है. किस किस की वजह से?
नौकरी नहीं है, जवान जो जवान तबका है उनको नौकरी नहीं है, एजुकेशन नहीं है, बहुत सी चीज़ें ऐसी है जो अभी तक पूरी नहीं हुई है.
हाँ,
अब ये बताओ, महंगाई बताओ, कांदा अस्सी रुपये किलो है, लहसुन साढ़े तीन सौ रुपये किलो है.
है कि नहीं? आप भी खाते आप भी खाते हो ना, तो आप ये बताओ मेरे को, क्या खाली इलेक्शन का ही मुद्दा लेके चले गए?
सही है, सही है, सही है. नहीं नहीं, बिल्कुल आपके जो सवाल है, जो मुद्दे, वही मुझे पूछे.
हाँ, आप सोचो कितनी महंगाई हो गई है, आदमी का पगार तो बढ़ता नहीं है, नौकरी तो है ही नहीं है, बच्चों का एजुकेशन है, हर चीज़ है. आप यहाँ पचास टका लोग भाड़े पे रह रहे हैं, जिनके रेंट के रेट है बीस हज़ार बाईस हज़ार रुपये. आप ये सोचो इतनी बड़ी झोपड़पट्टी है, ये आज कई साल से डेवलप में अटकी हुई है, हुई है क्या? नहीं हुई भाई.
किसने आपको बोला था कि ये करके देंगे वगैरह?
बोला बोला किसी ने नहीं भाई, बिल्डर लोग का लोचा रहता है. ये बिल्डर लोग आए, बिल्डर दो दो बिल्डर है, उसमें काम नहीं हो रहा है. आज बाईस तेईस साल से रखड़ते पड़े, झोपड़े में रहना किसको पसंद है क्या? एक तो मुद्दा निकालेगा भाई सब डेवलप होने वाला है, कहाँ डेवलप हुआ है?
हाँ,
बाईस साल हो गए हमारे, नहीं हुआ.
कितने लोग हैं आपके घर में?
अरे मेरे घर में तो आठ जन है फैमिली.
सब आप इधर ही रहते हो?
हाँ, इधर ही रहता हूँ मैं, रेंट पे रहता हूँ, इसके लिए रेंट का मुद्दा बताया.
हाँ, सही है. दूसरी और एक चीज़ है, यहाँ पे जो अभी रस्तों के मुझे मसले दिख रहे हैं, कुछ साफ सफाई जो गंदगी है उसके मसले दिख रहे हैं, काम होता है या नहीं यहाँ पे?
काम होता ही नहीं है ना भाई. आदमी बार बार बी एम सी में जाएगा, कंप्लेंट करेगा, जो यहाँ का स्थानिक नेता है उसके पास जाके कंप्लेंट करेगा. अभी आपको मैं अंदर घुमा के लेके आऊँगा, आप देखो कैसे किस परिस्थिति में लोग रहते हैं, वो देखो ना आप जाके.
चलो जाते हैं आपण, चलो.
चलो आओ देखो, अंदर घुसेंगे तो मालूम पड़ेगा ना तुमको.
हे काका आपल्याला इथल्या लोकलच्या समस्या समस्या ज्या आहेत त्या सगळ्या समस्या आपल्याला सांगतायत.
बोला बोला मराठीत बोला, मी मराठीत बोलायला तयार आहे. काका तुम्ही हां
आपण त्यांच्या सोबत जाऊ आणि काय त्यांचे इथले प्रश्न आहेत ते काही प्रश्न आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू.
प्रश्न या तुम्हाला दाखवतो मी.
हा,
अशी काही कित्येक मुद्दे आहेत हो. आता या परिस्थितीमध्ये लोक राहतात, डेंग्यू आहे, मलेरिया आहे, चिकनगुनिया आहे, सगळ्यांचे आजार चालू झाले आहेत, हॉस्पिटल पॅक झालेले आहेत, लोकांना इथं सुविधा मिळत नाही, औषध पाण्यासाठी लोक पळत आहेत आणि गोळ्या औषधाची पण महागाई केलेली आहे. अहो, आम्हाला काहीच नाही पाहिजे, सुखसुविधा काय पाहिजे? अन्न, वस्त्र आणि निवारा.
अन्न, वस्त्र आणि निवारा ह्या फार मूलभूत गोष्टी. हा,
आपली मूलभूत हक्क तेच आहेत. लोकांना हाताला काम पाहिजे, शिक्षण पाहिजे. आता एवढी सुविधा, आता इकडे या आतमध्ये तुम्हाला दाखवतो मी. या परिस्थिती काय आहे बघा लोकांची. आता हे इकडनं तुम्ही शिराल ना, हे घ्या घाणीचं साम्राज्य आहे. इथून आत जाऊन बघा घाणीचं साम्राज्य आहे. तुम्हाला अजून फिरवतो मी, असं काय नाही, घाणीचं साम्राज्य आहे. कंप्लेंट करून सुद्धा, एवढे करून सुद्धा लोक येत नाहीत. सकाळी आपले बी एम सीचे येतात, झाडू मारतात, निघून जातात, त्यांची कामं ते व्यवस्थित करून निघतात. पण इथे हे मूलभूत हक्क आहे, पाणी गळतंय, काय आहे परिस्थिती बघा, बिल्डिंगची परिस्थिती काय झालेली आहे, लोक कशा परिस्थितीमध्ये राहतात ते पण बघा ना तुम्ही.
डेंग्यू मलेरिया सारखे आजार भरपूर होतात.
भरपूर होतं, आहेत भरपूर. आता किती लोकांचे लोक हॉस्पिटलला ॲडमिट आहेत. या इकडे तुम्हाला अजून दाखवतो मी.
ही एक समस्या झाली. अजून काय काय इथे समस्या तुमच्या?
हे बघा, हे गटारी भरलेले आहेत, हे दाखवा ना त्यांना.
हा,
कशी लोकं राहतात, कशा परिस्थितीमध्ये राहतात ते पण बघा. कारण इथं कचऱ्याचं साम्राज्य आहे. आहे लोकं म्हणतात आम्ही Mumbai त राहतो, Mumbai ची परिस्थिती काय ते बघा. हे घ्या, आज रविवार आहे, तुम्ही ही परिस्थिती बघितली तर तुम्हाला कळून येईल का काय कशी लोकं राहतात, का राहतात. आणि आता यांची मजबुरी आहे साहेब. हा एवढा मोठा परिसर आहे, तुम्ही तिथून बघाल ना, तुम्हाला दाखवतो मी हा परिसर किती मोठा आहे. आणि बिल्डरच्या दोन भांडणामुळे हे लोक सगळे अडकून पडलेले.
बरं, बिल्डरच्या वादामध्ये अडकून पडलेलं म्हणताय तुम्ही.
हा हा पॉलिटिक्स हे घ्या, हे बाबा लाव इथं कॅमेरा
मग हे नेमकं हे हे एस आर एनी वगैरे तुम्हाला काय असं आश्वासन दिलंय का की इकडं होणार आहे?
दिलेलं आहे ना, होणार आहे म्हणून सांगितलेलं आहे. हे बघा, अशा परिस्थितीमध्ये लोक राहत आहेत. आता विचार करा, इथून तिथपर्यंत वस्ती आहे, तर दिसतो तुम्हाला पोस्टर, त्याच्या पुढे देऊळ आहे, त्याच्या पूर्ण सुद्धा आहे.
हा हा हा
तुम्ही जरा कॅमेरा मारा, ग्यारा समाज हिंदू, हा साहेबांचा फोटो आहे.
इथं एक फोटो पण लागलेला आहे आपल्याला, हे साहेबांचा फोटो आहे.
हा
काय बाळासाहेबांचं काय तुम्हाला वातावरण वाटतं, कसं वाटतं बाळासाहेबांबद्दल,
बाळा बाळासाहेबांचं बाळासाहेबांचे तर दोन फाट गेलेले आहेत ना, एक शिंदेकडे गेलेले, एक उद्धव साहेबांजवळ आहे.
या गोष्टीबद्दल काय वाटतं की लोक म्हणतायत
पण आम्हाला आम्हाला एवढं कळतंय का उद्धव बाळासाहेब ठाकरे, ऐकलं का, त्यांचं इथे हवा आहे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे
हा लोक काही बोलो पण लोक त्यांनाच अजून पसंत करतायत, त्यांचीच पसंती आहे, बाकी काही नाही.
म्हणजे तुमच्या या ज्या समस्या तुम्ही दाखवल्या, तुम्हाला अपेक्षा आहेत ते तुमच्या समस्या सोडवतील.
अपेक्षा होतील होतील पूर्ण होतील, या आतमध्ये या, तुमच्या अपेक्षा पूर्ण होतील. ही अशी Mumbai ची परिस्थिती. या या आत या, तुम्हाला दाखवतो, साम्राज्य दाखवतो. इथं लोक कशा परिस्थितीमध्ये राहतात बघा. ही झोपडपट्टी आहे, यांना पण पाहिजे ना मूळ आता हक्क, यांना पण घरं मिळाली पाहिजेत ना.
बरोबर
हे घ्या, इथं साम्राज्य बघा, कसे आजार होणार नाही सांगा, चांगली सुविधा करून द्यायला पाहिजे ना.
बरोबर.
बघा हे साम्राज्य बघा, या बिल्डिंग आहेत दोन येते.
मग इकडं बीएमसी काम नाही करत का?
आज रविवार सुट्टी आहे, आज रविवार सुट्टी आहे. आता लोकांची बघा ना परिस्थिती काय झालेली आहे. आता ही पोरं खेळतात, यांना आजार तर होणारच ना साहेब, यांना आजार होतील की नाही होतील?
अगर मतलब तुम्हाला जर मी सांगितलं की तुम्ही मुख्यमंत्री तुमचा हा मुद्दा जर बघत असतील, काय सांगाल तुम्ही त्यांना, काय सांगाल?
हो साहेब, हात जोडून विनंती आहे का तुम्ही इथं जातीने लक्ष, कुठलाही मुख्यमंत्री असो, कुठल्या पार्टीचा असो, त्यांना हात जोडून विनंती आहे, या जरा या या विभागामध्ये एकदा येऊन जरा तुम्ही निरीक्षण.
या एरियाचं नाव सांगा.
भायखळा आहे, Byculla B M C building चार पाच आहे, हा टमाट नाका आहे, टमाट नाका भायखळा, आणि हा पाईक स्ट्रीट रोड आहे, हा हंस रोड आहे. इथून तुम्हाला बाहेर काढलं तर हंस रोड येणार. तुम्ही तुम्हाला सांगतो, तुम्ही येऊन परिस्थिती बघावी, लोक कशा परिस्थितीमध्ये राहत आहेत. आणि तुम्ही म्हणतात आम्ही सगळे सुविधा देतोय, काय देताय हो?
मुख्यमंत्री सांगतायत, Mahayuti चे नेते सांगतायत की आम्ही इथे बुलेट ट्रेन आणणार आहे, मेट्रो आणलेली आहे Mumbai मध्ये, कोस्टल रोड झालेला आहे.
ते झाले असतील बुलेट ट्रेनचे पण परिस्थिती आम्हाला कळते काय हो जाते. मेट्रो गेली आहे, जमिनी घालणं, लोक त्याच्यात पण प्रवास कर, पण प्रवास करणारी ही लोकं पाहिजेत ना. ह्यांना चांगल्या मिळाल्या तर ते पण प्रवास करू शकतात ना साहेब, बरोबर आहे. ह्यांचा पण हक्क ना प्रवास करायचं. या अशा परिस्थितीमध्ये लोक काय करणार आहे?
आज वयस्कर लोक झाले आहेत, लोक आज मनाला अशा आशा लावून बसलेले, आम्ही बिल्डिंगेत राहणार जाणार, आम्ही टावरमध्ये राहायला जाणार. मागणं झालेले लोकांचे टावर झाले. आज आज परिस्थिती अशी वीस बावीस वर्षांनी हीच परिस्थिती आहे. पण त्या जातीने हक्क सांगतो, इथं सुविधा द्या. कोणी मुख्यतः आम्ही आम्ही पण मतदान करणारे लोक आहेत. आमची एवढी आ विनंती आहे का इथं जातीने लक्ष द्या, या परिस्थितीला सुधारून टाका.
अभी बटेंगे कटेंगे जैसी बातें सुन रहे हो.
नाही, ते मुद्दे आमच्या डोक्यावरनं जाणारे आहेत, ही बोलायची भाषा नाही आहे आणि आम्ही तिथं लक्ष पण देणार नाही. ते लोकांचे इलेक्शन स्टंट आहेत, करू द्या, कोणालाही करू द्या, कोण काय बोलतं त्याचं नाही. पण माझं मूलभूत हक्क जे आहे, मी जे हक्क वाजवणार आहे तो माझ्या मनी मनपसंतीने वाजवणार, तो काय बोलतो त्याच्यावर नाही. माझी पसंती पण काय आहे का नाही, मी त्याच्या हिशोबाने मत देणार आहे.
तर एकूणच आपल्याला या काकांनी या मुस्लिम वस्तीतलं अतिशय विदारक असं वास्तव दाखवलेलं आहे. महाराष्ट्राच्या या सगळ्या निवडणुकीमध्ये आपण गेल्या काही दिवसांपासून राजकीय टिप टीका टिपण्या आपण पाहतोय, नेते एकमेकांवर काय टीका करतात ते पाहतायत, मोठे मोठे आश्वासनं दिले जात आहेत, मोठे मोठे प्रकल्पांचे वचनं दिले जात आहेत, मात्र या सगळ्या वस्त्या अजूनही तशाच आपल्याला विकासाविना ओसाड पडलेल्या दिसत आहेत. या वस्त्यांमध्ये विकासाचा अजून एक थेंबही आपल्याला इथे पोहोचलेला दिसत नाहीये. त्यामुळे या नागरिकांच्या समस्या ज्या आहेत त्या कोण सोडवणार हा एक प्रश्न या ठिकाणी Mumbai तकच्या माध्यमातून उपस्थित होतोय. काका, तुम्ही कधीपासून इथं राहताय या परिसरामध्ये?
काय माझा जन्म इथलं आहे.
बरं, मग तुम्ही याच्या आधी काँग्रेसचंही सरकार पाहिलं असेल, त्यावेळेला काय परिस्थिती?
काँग्रेसचे बघितलं त्यावेळेला सुविधा होती साहेब चांगली. आज सुविधा अशी आहे का काहीच कामं व्यवस्थित होत नाही ते. हां, म्हणजे आता आम्ही बी एम सीला कंप्लेंट जरी केली, आता तुम्हाला मी तो घाणीचं साम्राज्य दाखवलं आहे ना, बिल्डिंगच्या मागे तुम्ही जो फोटो काढला आहेत, त्या गटारी वाहत आहेत, म्हणजे आजाराचं साम्राज्य होणार आहे काही दिवसानं.
हां हां,
लोकांना चांगल्या सुविधा मिळणार नाही आणि लोक सुविधा म्हणजे वंचित आहात, हे सगळे वंचित राहिलेले लोक आहेत साहेब. हे सकाळी उठणार, खड्डा करणार, पाणी पिणार लोक आहेत. हा, हे सकाळी निघून गेले आपल्या बाळ पोराबाळांसाठी, तर त्यांच्यासाठी काही मूलभूत हक्काच्या सुविधा व्यवस्था पाहिजे.
मग तुम्हाला असं वाटतं का की तुमचे प्रश्न कोणी राजकारणी सोडवतील? जसं तुम्ही म्हणताय की मशालीला तुम्ही मतदान करणार,
आता जो पार्टी सध्याची पार्टी जिंकून येईल तर त्यांनी माझा माझी नम्र विनंती आहे त्यांना का त्यांनी इथं जातीने लक्ष घालावं आणि ह्या ज्या मूलभूत स ज्या समस्या आहेत त्या सोडून द्यावेत.
तर आपल्याला या वार्डातल्या या भागातल्या सगळ्या समस्या या इथल्या नागरिकांनी आपल्याला सांगितल्या. मागे आपल्या दगडी चाळ आहे, दगडी चाळीच्या आसपासचा सगळा हा परिसर आहे. बऱ्याच गंभीर गोष्टी आपण इथं या सगळ्या परिसरामध्ये पाहिल्या, कारण त्यांच्या मूलभूत समस्या त्यांनी आपल्याला उपस्थित करून दाखवल्या, ज्यामध्ये शिक्षण आहे, आरोग्याच्या व्यवस्था आहेत, स्वच्छतेच्या समस्या आहेत आणि या सगळ्या गोष्टींपासून ज्या विकासाच्या गप्पा मारल्या जातात त्या विकासाच्या गोष्टींपासून हा भाग, हे लोक हे कायम वंचित राहिलेत असं आपल्याला या लोकांच्या भावनांमधून लक्षात येत आहे. त्यामुळे आता राज्यात जे कोणतं सरकार तेवीस तारखेला येणार आहे त्या सरकारच्या माध्यमातून हे प्रश्न सुटावेत ही एक भाबडी अपेक्षा या लोकांकडून व्यक्त केली जाते. त्यामुळे आता तेवीसला कुणाचं सरकार येणार आणि या लोकांचे प्रश्न सुटणार का हे आपल्याला आता पुढच्या काळातच कळणार आहे. कॅमेरामॅन अनिकेत सोबत सुधीर काकडे, Mumbai Tak.